आपले नाना म्हणजे आपले विठ्ठल नाना यांच्या नियोजनामध्ये आपला भुंगा 17 तारखेला वडकीच्या मैदानात पळणार आहे. नानांनीच नियोजन केलंय. नानांच्या नियोजनामध्ये आणि स्वतः नानाच ड्रायव्हर आहेत आणि नानांच्यासाठी आम्ही तिकडे बैल घेऊन जाणार आणि तिकडे आपला भुंगा 17 तारखेला, आता याच्यानंतर 17 तारखेला त्या 3 फेऱ्याच्या मैदानात पळताना दिसणार.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला थंबनेलवरून तर लक्षात आलंच असेल की आपले सर्वांचे आवडते विठ्ठल नाना रुस्तमे हिंद केसरी ड्रायव्हर यांच्या नियोजनामध्ये एक मोठ्या नंदीचं नियोजन आलेलं आहे मित्रांनो. तर आपण पाहणार आहोत की तो नंदी कुठला आहे, कुणाकडे आहे आणि कुठे पाळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान व्हिडिओ होणार आहे हा. तर पाहूया आपण की नानांकडे कुठल्या नंदीचं नियोजन आलेलं आहे आणि कशा पद्धतीने ते नियोजन होणार आहे. पहिऱ्याचंही नियोजन तेच करणार आहेत आणि गाडीवर पण ड्रायव्हर तेच असणार आहे. हे पहा मित्रांनो, हा आहे भुंगा. हा कुणाचा आहे भुंगा तर तेही पाहूया आपण. हे आहेत मित्रांनो मिलिंद पाटील, अंबरनाथ येथील, त्या ठिकाणी ते नगरसेवक पण आहेत. त्यांचा आहे हा भुंगा. बिनजोडचा बादशाह म्हटलं तरी चालेल मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा पळ आहे त्याला. काल परवाच त्याने या ठिकाणी घोटच्या सर्जाबरोबर या ठिकाणी फेरा केलेला आहे. दोन्हीचाही पळ चांगल्या पद्धतीने आहे आणि आता तो इकडे घाटावर 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये या ठिकाणी नानांच्या नियोजनात पळणार आहे. त्या ठिकाणी नियोजनही नानांचं असेल, पायराही नाना करणार आहेत आणि त्या गाडीवरती सुद्धा ड्रायव्हर नाना आहेत. त्यामुळे मित्रांनो जबरदस्त या ठिकाणी हे नियोजन होणार आहे. आता मित्रांनो, हा भुंगा जो मिलिंद पाटलांचा भुंगा आहे, हा त्यांनी कुठून घेतलेला आहे तर हा घेतलेला आहे त्यांनी लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डी. हे पहा, हे आहेत ते शिर्डीचे, शिर्डीकर म्हणून प्रसिद्ध आहेत, पण श्रीरामपूर तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे त्यांचं. पंढरीशेठ फडके यांच्या मदतीने त्यांनी 40 ते 50 अशीच वासरं त्या ठिकाणी ट्रेन करून मुंबईमध्ये बिनजोडला विकलेले आहेत. त्याच्यामध्ये तेजा, भुंगा, आता त्यांच्याकडं मित्रांनो हिटलर आहे, फायर आहे आणि त्यांच्या जे नंदी विकण्याची रेंज आहे मित्रांनो ती 10 ते 15 लाखाच्या आसपास असते. म्हणजे त्याच्यामध्येच हा भुंग्याचा व्यवहार झालेला असणार आहे. कोणी म्हणतं 14 लाख, कोणी म्हणतं 13 लाख, तर त्याच दरम्यान हा व्यवहार झालेला आहे. तर हे लक्ष्मण ड्रायव्हर पब्लिकचा बैल घेतात आणि तो त्यांच्याकडे घडवतात, घोड्याबरोबर सुद्धा त्याला पळवतात. त्यांच्या बऱ्याच काही पद्धती आहेत त्यांना ट्रेन करण्याच्या आणि पुन्हा ते विकतात. त्यांचा व्यवसाय आणि ते स्वतः ड्रायव्हर आहेत मित्रांनो. गुजरवाडील त्यांनी आपले पंढरीशेठ फडके यांच्या गाडीवर बसून 11 लाखाचं या ठिकाणी बक्षीसही मारलं होतं. असे दिलदार मनाचं एक व्यक्तिमत्व आहे मित्रांनो लक्ष्मण ड्रायव्हर.
आता मित्रांनो, हे जे मिलिंद पाटील आहेत यांचे जवळजवळ यांचे 7 भाऊ नगरसेवक आहेत अंबरनाथच्या या पट्ट्यामध्ये. खूप मोठ्या फॅमिलीतून हे आहेत आणि त्यांना वडलोपार्जित हा नाद आहे. त्यांचा मित्रांनो जपान हा बैल होता, बिंजोडचा बादशाच होता, भरपूर बिंजोड मारलेले आहेत त्यांनी. हे पहा मित्रांनो, त्यांचा जपान हा जो नंदी आहे आणि बिंजोडमध्ये खूप काही बक्षिस वगैरे मिळवलेले आहेत मित्रांनो. तर हा मिलिंद शेठ यांचा जपान आणि आता भुंगा जो आहे त्यांचा जी नवीन खरेदी आहे, तर ह्याचं नियोजन म्हणजे भुंगाचं नियोजन हे नानांकडे राहणार आहे मित्रांनो.
मार्फत जातो आपले नाना म्हणजे आपले विठ्ठल नाना यांच्या नियोजनामध्ये आपला भुंगा 17 तारखेला वडकीच्या मैदानात पळणार आहे. नानांनीच नियोजन केलंय. नानांच्या नियोजनामध्ये आणि स्वतः नानाच ड्रायव्हर आहेत आणि नानांच्यासाठी आम्ही तिकडे बैल घेऊन जाणार आणि तिकडे आपला भुंगा 17 तारखेला, आता याच्यानंतर 17 तारखेला त्या 3 फेऱ्याच्या मैदानात पळताना दिसणार प्रेक्षकांना.
मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं असेल की मिलिंद जे पाटील आहेत त्यांनी नानांबद्दल जे काय बाईट दिली ती बाईट आता तुम्ही पाहिली असेल मित्रांनो. वडकीचं जे मैदान होणार आहे 17 तारखेला हिंद केसरी मैदान, भुंगा अजून हिंद केसरी नाहीये, तर या मैदानामध्ये दाट शक्यता आहे की भुंगा हिंद केसरी होण्याचा. आणि तो जो पळणार आहे मित्रांनो तो घोटचा सर्जा याच्याबरोबर किंवा आपला बुलढाणा एक्सप्रेस बब्या या दोन पैकी एका नंदीबरोबर मित्रांनो आपला हा भुंगा पळणार आहे. आणि त्या ठिकाणी पूर्ण नियोजन नानांनी केलेलं आहे. आणि त्यानंतर असाही अंदाज आहे की पुसेगावचं जे मानाचं मोठं मैदान आहे सद्गुरू सेवागिरी महाराजांचं आणि ग्रामस्थ आणि यात्रेनिमित्त भरवण्यात येणारं जे मोठं मैदान आहे 27 डिसेंबरचं, त्या सुद्धा मैदानाचं नियोजन नानांकडेच असणार आहे. म्हणजे भुंग्याचं नियोजन आता नानांकडे आलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो हिंद केसरीचा किताब नाना घेतीलच असं नानांकडून अपेक्षा आहेत मित्रांनो मिलिंद पाटलांना. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नाना जे फॅन आहेत त्यांना सुद्धा पाठवा, कारण आता नानाकडे एका चांगल्या नंदीचं नियोजन आलेलं आहे. तर बघूया आपण 17 डिसेंबरला वडकीच्या मैदानामध्ये या ठिकाणी नाना कशा पद्धतीने हिंद केसरीचा किताब मिळवत आहेत. तर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, जय bailgada शर्यत.